मध्य रेल्वेवरील दिवा ते मुंब्रा या स्थानकादरम्यान धावत्या लोकलमधून 8 ते 12 प्रवासी पडल्याची घटना समोर आली. जलद लोकलमध्ये असलेल्या गर्दीमुळे हे प्रवासी रेल्वे रुळांवर पडले. या अपघातामध्ये आत्तापर्यंत 6 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 2 प्रवासी गंभीर जखमी अवस्थेत आहेत, अशी माहिती मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील निला यांनी दिली. तसंच या अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सोमवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मुंब्रा रेल्वे स्थानकावर विरुद्ध दिशेची लोकल आणि समोरून येणाऱ्या लोकल गर्दीमुळे अनेक धावत्या लोकलमध्ये पडून खाली पडले. पिकावरची वेळ असल्यामुळे दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून 2 जण जखमी झाले. रेल्वेनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की ट्रेनमध्ये जास्त गर्दी असल्यानं हा अपघात झाला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळ ट्रेनमधून पडले. अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुटओव्हरवरून प्रवास करत होते. अशात त्यांची टक्कर झाली किंवा बॅग लागली आणि धक्का लागला, त्यामुळे ही 8 लोकं खाली पडली. रेल्वेनं उपाययोजना करण्यासंदर्भातच नव्या लाईनचं नियोजन केलंय. ठाणे ते CSMT 6व्या लाईनपर्यंत अपग्रेड करणार आहोत. प्रवासी दरवाजाच्या फुटबोर्डवर होते म्हणून अपघात घडला, अशी माहिती मध्य रेल्वेच्या CPROकडून देण्यात आली. या अपघातानंतर नव्या लोकल गाड्या आता दरवाजे आपोआप बंद होणारे असतील, म्हणजेच ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टीमच्या नवीन गाड्यांमध्ये ते बसवण्यात येणार आहे. तसा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या अपघाताची चौकशी सुरू करण्यात आली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं की अपघातामुळे लोकल ट्रेन सेवांवरही परिणाम झालाय, ज्यामुळे प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतोय.
वरती एक मोठी घटना घडलेली आहे. सकाळी प्रवास करताना 10 ते 12 प्रवासी पडलेले आहेत, त्यामध्ये 5 ते 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. कशा पद्धतीने पुढील कारवाई या मुंब्रा रेल्वे स्थानकावर करण्यात आलेली आहे?
दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होत्या. 9-9:30च्या दरम्यानची घटना आहे. एकूण 14 लोक जखमी आणि मृत आहेत. त्यापैकी 5 जण मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत. काही दोघं जण ज्युपिटरला आहेत, काही छत्रपती शिवाजी हॉस्पिटल कळवा येथे आहेत आणि काही सिव्हिल हॉस्पिटल ठाणा येथे जखमी आहेत.
तर कशामुळे ही नेमकी घटना घडली?
दरवाजात प्रवासी लटकून प्रवास करत असल्यामुळे क्रॉस होताना ते एकमेकाला टच झाले आणि त्यामुळे दुर्घटना.
गेल्या अनेक वेळा या ठिकाणी लोकांची मागणी की फास्ट लोकल या ठिकाणी थांबवावा, कारण गर्दी जी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी होती.
त्या हा मागणी आहे, तशी केलेली आहे मागणी प्रवाशांनी केलेली आहे.
तर रेल्वे प्रशासनाकडून आता पुढची भूमिका कशा प्रकारची असणार आहे? कारण या मार्गावरती पाहिलं तर अनेक अपघात सतत घडत असतात.
काय काय त्याच्यावर मी काय सांगणार?
किती प्रमाणात पोलीस बंद आता या ठिकाणी तैनात, पोलिसांचा किती किती फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून?
पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार आहेत तिथे जवळजवळ एक 70 एक अंमलदार, 15 एक अधिकारी आहेत पोलीस स्टेशनचे. SRP आणि RCPचं पण प्लॅटून आहे.
लोकांना काय आव्हान असेल आपल्या माध्यमातून?
लोकांनी जीव धोक्यात घालून प्रवास करू नये, लटकू नये, स्वतःच्या जीविताची काळजी स्वतः घ्यावी.